नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते स्वस्थ आणि आनंदी असाल. माझा पण स्वयंपाक आटोपला आहे. आज मला जास्त स्वयंपाक करायचा नव्हता, कारण की आज आम्हाला जायचं आहे लग्नाला. तर आम्ही दोघंच जाणार आहोत आणि मुलाला हॉस्पिटलला जायचं असल्यामुळे तो काही येणार नाही. तर फक्त त्याच्यापुरता स्वयंपाक मला करायचा होता. फक्त भाजी पोळीच मला करायची होती, भात काही तो खात नाही. गॅस स्टोव्ह गरम आहे, थंड होतपर्यंत घराला पोछा करून घेते. झाडू मी सकाळीच मारून घेतला होता. सकाळचे लग्न म्हटलं तर थोडी धावपळच होते. कुठे जायचे म्हटलं तर सर्व काम आटपून गेलेले बरे असते. आल्यावर मग खूप कंटाळा येतो. आणि घरातील सर्व काम आवरून बाहेर जायचे म्हटलं तर आपल्याला पण आपल्या कामाची स्पीड ही डबल करावी लागते. दोन रूमांना आधी पोछा लावून घेतला, मग आले किचनमध्ये. ओटा आवरल्याशिवाय किचन काही पुसता येत नाही, कारण भांडे वगैरे घासताना भांड्यांचे पाणी हे खाली पडते. त्यामुळे आधी किचन ओटा आवरून घेते, नंतरच मग मी किचनला पोछा लावते. शेगडी आणि ओटा पुसून झाला आणि मग राहिलेले भांडे मी घासायला घेतले. स्वयंपाक करताना सुरुवातीला अर्धे भांडे मी घासून घेतले होते, आता राहिलेले मी पूर्ण करून घेते. थोडाही स्वयंपाक केला तरी भांडे जी पडायची ती पडतातच, कमी काही निघत नाही. आणि घाई गडबडीत बघा नुकसान झालेच, कप पडला आणि फुटला. तसंही ही सिंक ग्रेनाइटची असल्यामुळे यात कुठलेही काचेचे भांडे पडले तर ते फुटतातच. स्टील सिंकमध्ये असं काही होत नाही. भांडे घासून झाले, सिंक आता तेवढा स्वच्छ करायचा राहिला होता. सिंकमध्ये मी डिटर्जंट पावडर घालून घेतले आणि सिंकला मी स्वच्छ घासून घेतला. सिंक मी डिटर्जंट पावडरनीच नेहमी घासत असते. सोबतच तिथे ठेवलेली जाळी स्वच्छ घासणे, सोबत नळ स्वच्छ घासणे हे माझे रोजचे काम आहेत आणि ते व्यवस्थित केल्याशिवाय मला काही चैन पडत नाही. मिस्टर आपले तयारी करून बसलेले आहेत आणि मला आवाज देत आहे, आवर लवकर, आवर लवकर म्हणून. किचन आवरून किचनची फरशी पुसून घेतली, मग राहिले कपडे. थोडेच आहेत, तशी मी रोजचे कपडे हातानेच धुते, पण घाई गडबड असली तर मग वॉशिंग मशीनमध्ये मी कपडे लावते. पण त्याआधी साबण लावून कपडे घासून घेते आणि मग एका पाण्यातून काढून घेते. मला कपडे धुण्यापेक्षा त्याला पाण्यातून खलबलून काढणे, पिळणे जास्त त्रासदायक वाटते, कारण की मला कपडे 2-3 पाण्यातून काढायची सवय आहे. मग मी असा थोडा शॉर्टकट मार्ग निवडला. कपड्यांना साबण लावून घासून घ्यायचे. कपड्यांना कुठे तेलाचा डाग वगैरे असेल तर तो आपल्याला काढता येतो. मिस्टरांचे कपडे मी असेच धुते, मग नंतर वॉशिंग मशीनमध्ये लावते. मला कपडे वॉशिंग मशीनमध्ये पण टाकायचे असले तरी एवढी अर्धी मेहनत मी आधी करूनच घेते, त्यानंतरच मग मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे घालते. आंघोळ केली आणि मग कपडे टाकले वॉशिंग मशीनमध्ये. आता फक्त 14 मिनिटचा प्रोग्राम लावते. कपडे छान विचळून पिळून निघतात आणि स्वच्छ पण होतात.
हो, पण अर्धी मेहनत आपल्याला करावी लागते. पण कपडे मनासारखे पाहिजे तर थोडी मेहनत घ्यायला काही हरकत नाही. अर्धा वेळ आणि अर्धी मेहनत वाचते. वॉशिंग मशीनची पण मोठी सायकल काही आपल्याला लावावी लागत नाही. 14 मिनिटांमध्ये आपले हे कपडे स्वच्छ निघून जातात. त्यानंतर तयारी करून घेतली, छान साडी घालून थोडा नट्टापट्टा केला. आता लग्न म्हटलं तर करावाच लागतो. आणि मग निघालो लग्नाला. चला बघा, पोचलो लग्नात. हे लग्न आमच्या शेजाऱ्यांच्या मुलाचे आहे. इथे ना मी जास्त रेकॉर्डिंग करू शकले नाही, कारण शेजाऱ्यांकडे लग्न होतं तर थोडं ऑकवर्ड वाटत होतं आणि दुसरे कोणी शूट करणारं नव्हतं, त्यामुळे मी काही रेकॉर्डिंगमध्ये पण येऊ शकले नाही. लग्न आटोपले, मग घरी परत आलो. जायला थोडा उशीरच झाला होता, त्यामुळे लवकरच सर्व आवरलं. आल्यावर फ्रेश होऊन कपडे चेंज केले. आता साडी घालायची सवय थोडी कमी झाली, त्यामुळे जास्त वेळ साडीत राहणे जमत नाही. घरचे कपडे घालून थोडा वेळ रिलॅक्स होऊन बसले. पाणी प्यायचे होते, कारण लग्नात कॅनचे पाणी खूप गार असते, म्हणून घरी येऊनच पाणी पिले. सकाळी पेपर वाचला नव्हता, तर म्हटलं आता थोडा पेपरही वाचून घ्यावा. सकाळी जे वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावले होते ते तसेच होते, कारण की मला वेळ झालेला होता, त्यामुळे मी वाळवायचे तसेच ठेवले होते. तर आता कपडे काढून घेतले आणि वाळवायला टाकून घेतले. तर मैत्रिणींनो, असा हा आजचा माझा दिवस गेलेला आहे. व्हिडिओ पण मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.